राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. या बातम्या अवघ्या काही मिनिटांपूर्वीच्याच आहेत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले निर्देश. राज्यातील विविध भागामध्ये नुकताच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा बाधित नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईचे पैसे दिले जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. राज्यात 12 ते 15 जूनपासून मान्सून सक्रिय होणार. देशात यंदा मे महिन्यात पडलेल्या पावसाने विक्रमी पर्जन्यमान नोंदविला आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे वाढलेला मान्सून पुन्हा मंदावला आहे. महाराष्ट्रामध्ये 12 ते 15 जूनपासून मान्सूनचा मोठा धुमाकूळ असणार आहे. किसान ब्रिगेडच्या कर्जमुक्ती आंदोलनाचा 19 जूनला अंतिम टप्पा. मुंबईमध्ये 1 लाख शेतकरी पोहोचले तर न्यायालयामध्ये जाण्याची गरज पडणार नाही, प्रकाश पोहरे. सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन निवडणुकीपूर्वी दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पाळावे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी आता अनेक शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. कोविडने वाढवली चिंता, 24 तासामध्ये 7 दगावले. देशभरामध्ये 3395 सक्रिय रुग्ण, 4 दिवसामध्ये तब्बल 2000 नवे रुग्ण. देशभरामध्ये पुन्हा कोरोना महामारी येण्याची शक्यता, कारण दिवसेंदिवस कोरोनाचे रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. सर्वाधिक वाढ केरळमध्ये असून त्या पाठोपाठ आता महाराष्ट्रात देखील कोरोनाचे नवीन रुग्णांची संख्या वाढताना दिसत आहे. यंदा कांदा बियाणांचा तुटवडा भासण्याची शक्यता. मागील 2 वर्षामध्ये कांदा बियाण्याला मातीमोल दर मिळाल्याने बियाणे उत्पादनातील कल कमी झाला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी 30% कांदा बियाणांचे उत्पादन कमी झाल्याने शेतकऱ्यांना कांदा बियाणांच्या तुटवड्याला समोर जावे लागणार आहे. 2025 खरीप हंगामातील पिकांचे हमीभाव घोषित. सोयाबीनला 436 तर कापसाला 589 रुपयांनी वाढ. मात्र हमीभाव केवळ पाव टक्क्यांनी वाढले तर बियाणांचे दर 10% वधारले. अल्प नफा, श्रम जास्त, लागवड खर्चानुसार भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या आशेवर यंदाही फेकले पाणी. मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये नुकसान भरपाईचा निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे स्थानिक निवडणुका एकत्रच. महाराष्ट्रात झालेल्या अवेळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. तब्बल 9 लाख महिलांनी उचलला सरकारी लाडक्या बहीण योजनेचा बेकायदेशीरपणे लाभ. राज्यातील 2.5 लाख शासकीय कर्मचारी महिलांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्याचे उघडीस आल्यानंतर आता 8,82,500 महिलांनी चुकीच्या मार्गाने नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्याची चर्चा आता सुरू झाली आहे.